kamifroy kit barabar hai kon hai camera aisa comment karo achi nahi anda पानी टक्कर एक पेड़ माटीनाम अभियान सुरू के लिए राज्याचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसापासून हिंगोली शहर आणि ग्रामीण भागामध्ये आम्ही एक पेड माकेनाम म्हणजे एक झाड आईच्या नावाने लावणे त्याचं संवर्धन करणे त्याला वाढवणे असं हे अभियान आहे या अंतर्गत आम्ही तीन ते पाच फुटापर्यंतची एक ते दीड व दोन वर्षाची रोपे आम्ही लोकांना घरपोच मोफत देत आहोत यातनं उद्देश असा आहे की पृथ्वीचं पर्यावरणीय संतुलन राखलं जावं एक हरित हिंगोली आणि परिसर व्हावी अशी मनोमन इच्छा आहे यामधनं आम्ही एक लिंक दिली होती त्या लिंकमध्ये साधारणतः तीनशे अडुसष्ट संस्था संघटना आणि शाळा अशा लोकांनी आम्हाला प्रतिसाद दिला यांना घरपोच आम्ही झाड देणार आहोत त्याचबरोबर प्रत्येक पंचायत ग्रामपंचायत आणि शाळा जिल्हा परिषद असो किंवा ग खाजगी त्यांना पाच झाडं आम्ही आमच्या मार्फत पोहोचणार आहोत भारतरत्न राष्ट्र ऋषी नानाजी देशमुख चॅरिटेबल ट्रस्टकडून हा सर्व उपक्रम हाती घेण्यात आलेला आहे आणि आगामी एक महिन्यामध्ये सर्व गावोगावी आम्ही हे झाडं मोफत देणार आहोत निवळ झाड देऊन थांबणार नाही आहे तर त्याची नोंदणी आम्ही ठेवणार आहोत नोंदणी दर तीन महिन्याला सहा महिन्याला वर्षाला आम्ही त्याचा असेसमेंट करणार आहोत पाण्या वाचून झाडं जाऊ नये म्हणून टँकर उपलब्ध करून दिले जाणार आहे त्याच्यावरती कोदळ टोपलं माती फावडे आणि पाण्याचे जार असं ते देऊन ट्री ॲम्बुलन्स नावाचे कन्सेप्ट आपण त्या माध्यमातून या भागामध्ये एक उपलब्ध करून देणार आहोत की वृक्ष लागवड होणं ही काळाची अत्यंत गरज आहे आणि ती